नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. आज आपण गणपती विसर्जनसाठी कोकणात आलोय, म्हणजेच माझ्या मित्राकडे. आणि सोबत तुम्ही बघतायत गणपती आपल्या पाठी विराजमान आहेत. आता आपण चाललोय गणपती विसर्जनसाठी. भजनावाली मंडळी इली आहेत, भजनावाली, तेच ते आरतीवाली मंडळी. अरे एवढेच आरतीवाली मंडळी, एवढीच काय? तर मित्रांनो, आता आरतीची वेळ झालेली आहे. आपले दोन तीन मित्र आहेत, ते वरच्या घरातली आरती करून आलेत. आता आपण ह्या घरात पण आरती करणार आहे, नंतर मंदारकडे जाणार आहेत आरतीला. चला आरतीला जाऊया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची पूर्वे पूर्वे प्रेम पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडजेंदुराची उडजेंदुराची कंठी जळगे माळ देव माझा पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या.
तर मित्रांनो, आपल्या घरची आरती झाली, आता मंदारच्या घरी चाललोय आपण आरती करायला. भेटूया त्याच्या घरात, चला. तर मित्रांनो, हा मंदार आहे. मंदारच्या घरी आपण आलोय आता आरती करायला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची पूर्वे पूर्वे प्रेम पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडजेंदुराची उडजेंदुराची कंठी जगे माळ कंठी जगे माळ मुक्ताफळाची भरा जो जो भरा गेले कुठे गेले कुठे चरणी लागल्या जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
तर मित्रांनो, आजचा गणपतीचा आपला लास्टचा दिवस आहे. आपली आरती करून झालेली आहे. आता आपण फायनली गाराणं घालणार आहे. चला, कोण घालते गाराणं?
काका.
तर बा देवा गणपती गजानन महाराजा साराबाद प्रमाण तुझी सेवा चाकरी आम्ही केलेली, आमच्या कुटुंबाने केलेली आहे, मान्य करून दे.
होय महाराजा. होय महाराजा.
काय जरी आमच्या हातून चूक अपराध झाली असाल तर तुझ्या पायाखाली घालून ठेव.
होय महाराजा.
जसे आजपर्यंत फुलात घालून रक्षण केलं तसं हिच्या पुढे फुलात घालून रक्षण कर.
होय महाराजा. होय महाराजा.
जिथपासून मुंबई जगत बाबा सगळे कुटुंब असलेला ह्या कुटुंब असा त्यांच्या नोकरी धंद्यावर कोण शिक्षण करता त्याका बाबा बरकत दी, एक एका एकवीस दे, एका पंचवीस हे कर आणि सगळ्यांची वाढ वेल विस्तार आपले वाढव, सगळ्यांपासून आपली सेवांचा चाकरी अशीच करून घे आणि बरोबर आपले आनंद आणि करून.
होय महाराजा. होय गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की
लवकर या. थांब थांब.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
सावकाश घे. एक एक कोण तरी यावा बाहेर. हा.
गणपती बाप्पा.
तांदूळ घेत आहोत. हे तांदूळ आपण ऍक्च्युली गारणा गेल्याच्या नंतर आपण जर एकत्र करून इथे ठेवतो आणि पूर्ण सात दिवसाचे अकरा दिवसाचे तांदूळ असतात. याला शेवणा असे बोलतात आमच्या इथे. ते अ, आम्ही जास्त करून म्हणजे आता हे वर्षभर चालणार तांदूळ. म्हणजे आम्ही कुठे काही आम्हाला अडीअडचणी आल्या कशाबद्दल तर आम्ही हे इथे अ, हे करतो, आम्ही यूज करतो.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो, आता आपण वरच्या घरातला गणपती बाहेर काढला आहे. तुम्ही बघताय हे बघा. आपल्याला आता तिन्ही घरचे गणपती म्हणजे हा वरच्या घरातला, रुपेशच्या घरचा आणि मंदारच्या घरचा गणपती खाली गावात न्यायचा आहे. तिकडून पुढे कसं नेणार?
गाडीतूनच.
गाडीमधून. तर खाली टेम्पो उभा आहे, टेम्पोमधून सगळे गणपती नदीच्या काठी जातील. तर फायनली आता काका गणपती उचलणार आहेत.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया, लवकर या.
सावकाश पुढे जाऊ ही टकली. बघ बघ बरोबर आहे ना?
चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. तर मित्रांनो, हा वरच्या घरातला गणपती काका नेतायत पुढे, बघतायत तुम्ही.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया. कपाळी केसरी गंध, मोरया तुझा मला छंद.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती अरे उंदीर मामा की
जय. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
तर इथे आपला गणपती उतरवण्यात येत आहे. या घरात ठेवतोय आपण.
कोणतं कोणतं मुकल्या.
तर मित्रांनो, आम्ही पहिला गणपती सक्सेसफुली खाली ठेवलेला आहे. जो गणपती काकांनी उचलून तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, काकांनी खूप मेहनत केली गणपती नेण्यासाठी. काका, वजन होतं गणपतीला? हो बोलतायत, वजन होतं गणपती खूप. साडू मातेचे गणपतीत ना, म्हणून.
हाती गणपती.
हाती गणपती. आता आपण अं, मंदार तुझा गणपती आणला ना? आता आपण मंदारचा गणपती आणायला चाललोय. तर मंदारच्या घरी आपण पोचलोय मंदारचा गणपती घ्यायला खाली. चला मंदारच्या घरात. हे मंदारचं घर. चल मंदाकर, पुढाकार घे पुढे आता होऊन.
सावकाश सावकाश. बांधी कापला.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
बरं, थांब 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 हा, थांब थांब हा, चल चल.
तुम्ही ठेवला तू कोणा माहिती आहे?
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं मंदारचा गणपती आपण खाली उतरून ठेवलाय घरातून.
शंभर टक्के.
आणि आता रुपेशच्या घरी आलोय आपण. हा पाळणा बघताय ना तुम्ही, ह्या पाळण्यात आपल्याला गणपती न्यायचा आहे, कारण की रुपेशचा गणपती मोठा आहे आणि त्याला वजन पण खूप आहे.
मोरया मोरया.
उचला उचला एकदम.
गणपती बाप्पा मोरया.
पाठी पाठी.
जड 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 जड.
पाठून धर, पाठून धर. हा, one two three start. Ganpati Bappa
Morya.
Ganpati Bappa Mangal Murti
Morya. Morya.
हडे ठेव म्हणजे वाईट लक्षात.
तर आपला गणपती पाळण्यात बसलेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
सोडा सोडू, थांबा, सोडा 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 हा, सोडला, ठीक आहे, चला.
सोडू का? सोडला.
पावडरचा पाय होतो.
हम्म, चला बरोबर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. अरे गणपती बाप्पा
मोरया.
तर हा दुसरा गणपती मंदारचा आपण आणलेला आहे, डायरेक्ट टेम्पो मध्ये ठेवतोय.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढे जास्त मागे नको येऊ.
एवढ्या कधी बघत लागले.
गणपती बाप्पा
आता आपला एकच गणपती बाकी आहे रुपेशचा, तो पण पाळण्यामध्ये आपण ठेवलेला आहे, फक्त जाऊन घेऊन यायचा आहे.
बाबांचं तुमचं आम्ही दहा मिनिटं पंधरा मिनिटात होती. आमचा गणपती फक्त अर्धा तास लागलो.
त्याला पण एक आता पंधरा वीस मिनिटं लागतील, मग आपण गाडीनेच जाणार आहे पुढे. गणपती बाप्पा. फायनली पाळण्यात गणपती आपला उचललेला आहे. चला गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. मोरया.
उंदीर बाबा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे पुढच्या वर्षी. अरे एक दोन तीन चार.
अरे बाबू काय तो का?
इकडे आहे. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा,
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. नाही लवकर नाही लागत. बघा खाली लागतं काय गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
फायनली मित्रांनो आम्ही निघालोय गणपती घेऊन. चारी गण चारी घरांचे गणपती आम्ही घेतलेत, रुपेशचा, मंदारचा आणि वरच्या घराचा, आणि अजून एक वाडीतला गणपती आहे तो सुद्धा घेतलाय. आणि आता आम्ही निघालोय, थोडाच वेळ झाला. तुम्हाला पुढे दिसेल आम्ही काय धमाल करणार आहे वगैरे, तो व्हिडिओ एन्जॉय करा.
गणपती धर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
पुढच्या वर्षी. अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया,
अरे श्री छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय महादेव. मंदार बोल.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया, मोरया, जय. सोय.
संध्याकाळी केलेली असा.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती अरे पुढच्या वर्षी. अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
बाई हळूहळू चाला. अरे बाई हळूहळू चाला.
फायनली स्पॉटवरती पोहोचलेलो आहे आम्ही. आता थोड्याच वेळात गणपती खाली उतरवणार, आरती वगैरे करणार आहे. ते पाठीमागे लोकेशन बघते ना तिकडे, तिकडे आम्ही गणपती विसर्जन करणार आहे. काय बघते का तू पण उतरशील ना गणपतीला हात लावायला?
हाय, मग काय पाण्यात उतरणार आहे.
बघू हा, उतरली पाहिजे.
खाली ठेव, खाली ये रुपया पाय माझा. गणपती बाप्पा.
हा मंदारचा गणपती आहे. मंदारचा गणपती, मंदार हातच नाही लावते. काय मंदार?
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे. जय देव जय देव नापुरती माळा ब्रह्मांडी माळा ब्रह्मांडी माळा. जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझे कर्पूर लावला. सुंदर मदनारी सुंदर मदनारी पंचानन मनमो मंगलमूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुण अनंता अनंता रघुनायका मागणे आता.
तर अं, हे बघा काका आहेत, हे आता प्रसाद बनवत आहेत. प्रसादी मला नंतर भेटेलच खायला, प्रसाद खायला या नंतर सगळ्यांनी. प्रसाद रेडी झाला तर सांगा, आवाज द्या.
हा.
खूप अंधार झालेला आहे गणपती विसर्जनासाठी. चला गणपती बाप्पा मोरया मोरया जय. मित्रांनो, आपलं खूप लेट झालाय, काळोख पण खूप पडलेला आहे. मोरया.
सोड पाच सोड, सोड सोड, मी गणपती बाप्पा पकडलं तरी थांब थांब तरी फोटो काढ. उभं कर. लवकर काढ.
काढले रे.
हा बुडव तीन वेळा. घ्या घ्या मी सोडलंय, मी सोडलंय.
हा दुसरा गणपती आणलेला आहे. हा कोणाचा गणपती आहे?
पुढे जा, पुढे पुढे पुढे
आपला दुसरा गणपती पण आणलेला आहे.
पाच सोड.
ही पाठी
सोड.
विडो थांब बोलून दे जरा.
धरला काठी जरा.
हो हातात थांब जाऊ येतो पाटान त्यांच्या पाटावर ठेवू काय मामाकडे दे पैसे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया.
ये रे बाबू.
निघतच नाही का रे?
आता उचलू काय गणपती? उचलू उचलू.
मोरया मोरया मोरया.
नको नको, एकदम नको, हडे हडे.
म्हणून बोललो इकडे जरा हे आहे रे, गाळ आहे.
अरे तुझ्याकडे तुझ्याकडे घे, तुझ्याकडे घे.
हा, असं घे, असं फिरव.
हा इथे बस झाला.
बस बस बस, सरळ कर.
हा सोडा.
सोड.
बस बस बस.
गणपती बाप्पा.
पाठ बघ, पाठ बघतो.
हा नाही नाही, पुढे खोल नाही अजून. एवढा खोल नाही.
बस झालं खोलाडे.
खोला रे घासकन खोला.
बस झालं.
उलटो कर, सोड बघूया. पाणी भरा, पाणी भरा, पाणी भरा.
गणपती बाप्पा मोरया मोरया जय, लवकर या.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती जाईल.
हो प्रसाद रेडी झाला का संपला पण? प्रसाद रेडी झाला आणि संपला पण.
ती बिस्किट टाका सगळे.
तर मित्रांनो, रात्रीचे आता आठ वाजलेत. गणपती विसर्जन आपलं झालेलं आहे. आपण आता घरी आलोय आणि <clears throat> घरी आल्यावरती गणपतीची ही जागा बघून आपल्याला कळलंच नाही की गणपती कधी आले आणि कधी गेले म्हणून. थोडं वाईट पण वाटतं, पण गणपती पुढच्या वर्षी परत रिटर्न येतील तेव्हा आपण त्याच उत्साहाने आपण त्यांचं स्वागत करूया. गणपती बाप्पा मोरया हे बोलून मी आता हा ब्लॉग आपला एंड करतोय. जर का तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण नक्की कळवा की व्हिडिओ कसा झाला आहे तो. बाकी व्हिडिओ एन्जॉय करा. बाय.